भाजप म्हणलं की पक्षनिष्ठा, शिस्त आणि विकास हे मुद्दे लागोपाठ येतातच. पण मागच्या काही दिवसात भाजप नेत्यांची काही विधानं आणि भाजपची विकासावर लढण्याची रणनीती आणि पक्षनिष्ठा हेच मुद्दे कुठेतरी भाजपच्या विरोधात जात आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. लातूरच्या एका सभेला संबोधित करताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणाले की कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून लक्षात येतंय की लातूर शहरातून विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसल्या जातील, यात काही शंका नाही. पण या विधानानं राज्यभर गोंधळ झाला. लातूरमध्ये बंदची हाक देण्यात आली. रवींद्र चव्हाणांना विलासराव देशमुखांच्या मुलांची माफी मागावी लागली. तसंच एका विधानानं पुन्हा एकदा भाजपची राजकारणातली शिस्त आणि सुसंस्कृतपणाचा मुद्दा उचलला गेला, ज्याचा थेट परिणाम भाजपच्या लातूरमधल्या भवितव्यावर पडू शकतो असं बोललं जात आहे. आता पक्षनिष्ठा आणि निष्ठावंत यांच्याबद्दल बोलायचं झालं तर राज्यात भाजपचं वर्चस्व वाढलंय, पक्षात आयात वाढलीय, इच्छुकांची संख्याही वाढली. त्यामुळे प्रत्येकाला संधी मिळणार नाही हे जरी मान्य केलं तरीही निवडणुकीच्या तोंडावर दुसऱ्या पक्षातले आयात उमेदवार घेण्याचा भाजपचा ट्रेंड दिसला. सांगलीच्या एका सभेत बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील म्हणाले की भाजप काँग्रेसयुक्त भाजप झालाय. भाजपमध्ये इतके काँग्रेसचे लोक झालेत की भाजपमधल्या निष्ठावंतांवर सतरंजा उचलण्याची वेळ आली. आता केवळ सांगलीतच असं चित्र आहे का? तर नाही. 29 महापालिकांपैकी 19 महानगरपालिकांमध्ये भाजपनं तब्बल 330 बाहेरच्या लोकांना संधी दिली आहे. मुंबईत 15, पिंपरी चिंचवडमध्ये 25, पुण्यात 25, सोलापूरमध्ये 30, नवी मुंबईत 28 अशी ही आयारामांना संधी देण्याची भाजपची वाढती यादी. पण यामुळे भाजपमधला निष्ठावान कार्यकर्ता मात्र नाराज झाला. परिणामी या फोडाफोडीच्या राजकारणाचा आता भाजपलाच फटका बसू शकतो असे अंदाज वर्तवले जात आहेत. मधला 2-2.5 वर्षांचा काळ सोडला तर सलग 11 वर्ष राज्यात भाजपची सत्ता आहे. बऱ्यापैकी महापालिकांवरही विद्यमान नगरसेवक म्हणून भाजपकडे ताकद जास्त होती. त्यामुळं तुमच्याकडे सत्ता आल्यावर तुम्ही का विकास केला नाही म्हणून प्रश्न विचारले जात आहेत. परिणामी विकासाच्या मुद्द्यावर लढणंही अवघड होतंय का अशी भाजपची अवस्था आहे. अर्धवट प्रकल्प, रोजगार, रस्त्याची दुरावस्था याबद्दल भाजपलाच विरोधकांकडून प्रतिप्रश्न केले जात आहेत.